हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करील. काय करायचं? फक्त हरीच्या नामाचं चिंतन करायचं महाराज. चिंतन करायचं. जे आपल्याला मुख दिले देवाने, ह्या मुखामधून चांगली वाणी निघाली पाहिजे महाराज. माऊली सांगतात कशी निघाली पाहिजे? फक्त आमच्या महात्मे संतांच्या मुखातून निघायची. साच आणि मवाळ, मिथुली आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. मग काय? मग सुखच सुख महाराज. तुका म्हणे सुख परावया सुखे. अमृत हे मुखी म्हणजे मुखातून अमृत वाहतंय केव्हा आपल्याला सुख भेटते महाराज आयुष्यामध्ये त्यावेळेस. मग तद्वत तशा प्रकारे आपण काय केलं पाहिजे? आपल्या मुखामधून चांगलं काहीतरी निघालं पाहिजे. नाहीतर बाबा आमच्या एसटी जर भांडणं लागले तर आमच्या माता मुलीचे भांडणं ऐका बाबा, लय भांडणं त्याच्या शिवा. आता एखादा लकड माणूस असतो तरी त्याला लकडे म्हणतात, हे म्हणतात मसाडी म्हणतात, भांडणं लागतात. कारण गर्दीच एवढी वाढली महाराज एसटी. कारण आपल्याला कोरोना काळामध्ये कोणालाही जाता आलं नाही, पण देवाला कुठंतरी वाटलं आपले भक्त सगळे भाविक सगळे हरिजन आपल्यापर्यंत आले पाहिजे, म्हणून कुठंतरी कोणाला बुद्ध्या दिली, कुठंतरी विचार मांडले आणि आपल्याला सेवा भेटली. याच सगळ्यांनी घेतला पाहिजे आनंद, पण मर्यादेच्या पुढं नाही, मर्यादेमध्ये. आणि मर्यादेच्या पुढे जर आपण बोललो, आपण जर मर्यादेच्या पलीकडे भांडणं करायला लागलो तर त्याचे परिणाम वाईट झाल्याशिवाय राहत नाही तुम्हाला. शंभर टक्के वाईट परिणाम होणार त्याचे. म्हणून या मुखामधून जर आपल्याला बोलायचं असेल तर हरीच्या नामाचा जप केला पाहिजे महाराज. आणि एकदा आपण जप किंवा हरीच्या नामाचं मुखातून स्मरण करू लागलो तर त्यावेळेस आपलं अंतःकरण शुद्ध होत जातं. आणि एकदा आपण देवाला जवळ केलं, एक तरी दिवस देवानं आपल्याला जवळ करावं. आणि एकदा देवाने जवळ केलं की आयुष्यातले सगळे सुख आपल्या पदरात पडतात महाराज. काय पाहिजे आपल्याला? फक्त काय करायचं? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण काय महाराज. मांस जरी ऐकलं तरी त्याचा धंदा गोड झालेला आहे महाराज. का? देवाला धरून कार्य केलं. आता मांस काढायचं का आपल्या गादीवर? नाही, पण सांगण्यासाठी तात्पर्य काढावं लागतं. एखाद्या माळकऱ्याने पंढरपूरमध्ये मांस विकावं का? पण विकलं मांस चर्म हाडे देवा अवघीच गोड, पण कशामुळे? जे जे हरिरंगे रंगले, म्हणजे हरीच्या नामामध्ये जे रंगले त्याचाच व्यवसाय गोड झाला महाराज. विठ्ठल. एकाच भक्ताने सजन कसा या विकू लागे मान,
सजन कसाया विकू लागे माझ, सजन कसाया विकू लागे माझ, सजन कसाया विकू लागे माझ, सजन कसाया विकू लागे माझ.
सजन कसा या विकू लागे मांस. दररोज उठायचं, आपल्या धंद्यावर बसताना देवाची पूजा करायची, विठ्ठलाच्या नामाचं चिंतन करायचं. गर्दी झालं की देवानं उतरावं आणि त्याच्या कामामध्ये मदत करावी महाराज. फक्त देवाच्या नामाचं चिंतनामध्ये एवढी मोठी ताकद आहे महाराज. हाडे ना हाडे गोड झाली आमच्या चोखा मेळ्याची महाराज. कितीतरी असे उदाहरण आहेत, सांगतात तेवढे उदाहरण आहेत महाराज आपल्या संतांचे. पण आता तात्पुरत्यामध्ये, कारण वेळ खूप अगोदरच झाला होता आपल्याला चालू करतानाच, थोडे थोडे शॉर्ट मध्ये उदाहरण घेतो मी. अशा प्रकारे जर नामाचं चिंतन केलं तर एवढं महात्म्य आहे महाराज. सजन कसायानं, चोखा मेळानं, नामदेवरायानं, सावता माळ्यानं काय केलं? फक्त देवाच्या नामाचं चिंतन केलं. आपल्याला वाटतं आपण घरी काम आहे, रात्रंदिवस आमच्या मागं काम आहे, मग त्यावेळेस कुठंतरी वाटतं रात्रंदिवस नपुरे कुटुंबी समाधान, कितीही कमवा. आपण एका मुलाला जर फळ आणून दिले एक दिवस, दररोज त्याला जर बाहेर गेलं तर काहीतरी खायला आणावं लागतं, आणि एक दिवस जर लेकराला काही आणलं नाही तर ते लगेच फुगून बसते. पण माझ्या माता माऊलीला, आजीला आणि आजोबाला महिन्यातून एकदाच खाऊ आणून द्या, आनंद वाटते महाराज. वर्षभर नाही, महिनाभर सांगते, माझ्या नातानं आणलं आणि माझ्या मुलानं खायला आणलं महाराज. मग आपण घरामध्ये प्रपंच जरी करत असेल तर प्रपंच करताना परमार्थाला धरून केला तर ते सिद्धीला जाते महाराज. विठ्ठल.
प्रपंच आमच्या सावता माळ्याने केला. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. घरी बसून जे जे समोर दिसलं ते ते माझा विठ्ठल आहे, ते ते विठ्ठल मानलं, त्याचा प्रपंच पण सफळ झाला आणि परमार्थ पण सफळ झाला. म्हणूनच माऊली सांगतात, संसारात असून तुम्ही परमार्थ करा अभंगाच्या तिसऱ्या जन्मात.
आसनी संसारी
असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारून माया सदा महाराज. संसारात असायचं पण असून नसल्यासारखं. संसारी असावे असूनही नसावे. पक्षी अंगणी उतरती ते काय गुंतून राहती का महाराज? पक्षी अंगणात उतरले, दाणे खातात, उडून जातात. तद्वत तशा प्रकारे आपण प्रपंचामध्ये राहिलं पाहिजे.
राहून प्रपंचामध्ये कामामध्ये काम काही म्हणणार ना. स्वयंपाक करताना रामाचं नाव घ्यायचं, स्वयंपाक करताना पण देवाच्या नामाचं चिंतन करायचं. कोणतंही काम करा, काळे वेळ तिथं काहीच नाही महाराज. काळे वेळ नाम उच्चारण नाही, काळ वेळ नाही, आंघोळ केली का नाही, डोळे चोळी चोळी जरी तुम्ही देवाच्या नामाचं रामकृष्ण हरी म्हणलं तर ते फळाला जाते महाराज. म्हणून माऊली सांगतात, असोनी संसारी जेवे वेगू करी. तुम्हाला कुठंच जायची गरज नाही. ठाईच वैसुनी करा एकचित्त, आवडी अनंत आळ बाबा. नाहीतर महाराजांनी सांगितलंय ठाईच वैसुनी. मग कुठं तीर्थक्षेत्राला जाऊ नाही का? तीर्थक्षेत्राला पण जायला पाहिजे. तीर्थ तीर्थव्रत भाव धरी रे करुणा, शांती दया पावना हरी करी.
हरी
का जायचं तीर्थक्षेत्राला? जर आपल्याला संतांची भेट व्हावी असेल किंवा हरिदासांची भेट व्हावी असेल किंवा तो सुख सोहळा जर पाहायचा असेल तर आपण तीर्थक्षेत्राला जायला पाहिजे. जर तीर्थक्षेत्राला गेलं, एखाद्या संतांची भेट झाली किंवा हरिदासाची भेट झाली किंवा त्यांच्या मुखातून सहज आपल्याला उपदेश केला तरी आपल्या आयुष्याचं सार्थक आहे महाराज. म्हणून आपण घरी जरी बसलं तरी आपण देवाच्या नामाचं चिंतन केलं पाहिजे महाराज. नाहीतर या विषयामध्ये गुंतून असल्यानंतर रात्रंदिवस नपुरे कुटुंबी समाधान, तेव्हा मग कुठं दुर्लभ दर्शन देवाचे महाराज. जर कुटुंबामध्ये आपण गुंतून राहिलो की मग आपल्याला वाटतं आपले लेकरं बाळ काम सगळं आहे, आपल्याला देव देव होत नाही, मग त्या देवापासून आपण दूर राहतो. पण दूर जर न राहायचं असेल तर घरी बसून पण आपण कोणत्याही कामामध्ये फक्त देवाच्या नामाचं चिंतन करायचं महाराज. कलियुगामध्ये सोपं महाराजांनी सांग साधन सांगितलं. त्यांना माहित आहे कलियुगामध्ये एवढं लोक विचित्र आहेत, त्यांना सोप्यातल्या सोपं साधन किंवा तपश्चर्या करा किंवा काही करा म्हणले नाही, फक्त ह्या विठ्ठलाचं ज्याची आपण भक्ती करतो, ज्या देवाची भक्ती करतो त्या देवाचं नामचिंतन करायचं महाराज. विठ्ठल फक्त नामाच्या चिंतन करायचे महाराज. मग पांडवांनी काय केलं? फक्त देवाच्या नामाचं चिंतन केलं. म्हणून महाराज म्हणतात व्यासाची पुन्हा काय असेल तर अभंगाच्या चौथ्या चरणात.
ज्ञानदेव म्हणे व्यासाचे कोणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाचे कोणा, व्यासाचे.
द्वारकेचा पांडवा घरे, द्वारकेचा पांडवा घरे, हरे मुखे हरे मुखे हरे मुखे हरे मुखे.
द्वारकेचा राणा पांडवा घरी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. माऊली शेवटच्या चरणात सांगतात काय केलं. अखंड वनवासी पांडव होते महाराज. सुखामध्ये पण देवाचं नामचिंतन केलं, दुःखामध्ये पण देवाचं नामाचं चिंतन केलं. तेवढंच नाही तर धर्माच्या विरोधात आयुष्यभर कधी वागले नाही महाराज. एक चुकी जरी झाली आयुष्यात तरी तिच्या कर्माचं फळ भोगावं लागलं. धर्म राजाने म्हणजे युधिष्ठिरांनी एकच वेळेस खोटं बोललं होतं, ते पण देवाच्या सांगण्यावरून, तरी अंगठा गळून पडला होता महाराज. ते पण खोटं नव्हतं तरी त्यांचा अंगठा गळून पडला होता. पण अखंड वनवासामध्ये जरी होते पांडव तरी देवाला धरून होते, धर्माला धरून होते, म्हणून शेवटपर्यंत देव कुठं राहायचे? पांडवांच्या घरी. अर्जुनाचे सारथी कोण होते? कृष्ण होते महाराज. अखंड देवासोबत, अखंड देवाच्या सोबत राहायचे महाराज पांडव. कारण एवढी भक्ती कोणाची होती? देवाची. कशाची ताकद होती तर देवाच्या नामाच्या चिंतनाची. सतत स्मरण, देवाचं नाम चिंतन आणि धर्मामध्ये कसं वागावं, धर्मानुसार कसं वागावं हे धरून राहिले. म्हणून शेवटपर्यंत देव कोणासोबत राहिले? पांडवासोबत राहिले. पहा ते पांडव अखंड वनवाशी, परी त्या देवाशी आठवीत महाराज. त्या देवाला सतत आठवायचे, म्हणून शेवटपर्यंत देवाने साथ दिली. मग आपल्याला तेच करायचंय. जन्माला आल्यानंतर फक्त आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी असतील तर शेवटी परमार्थ नसेल, देवाच्या नाम जर मुखामध्ये नसेल तर ते शरीर पूर्णत्वाला नाही महाराज. सगळी सत्ता संपत्ती सगळ्या गोष्टी आहेत, त्यावेळेस जर मुखामध्ये देवाच्या नामाचं चिंतन, आपल्या अंगामध्ये दैवी शक्ती असेल तर ते सर्वोत्तम आहे महाराज व्यक्ती. तर आपलं शरीर पूर्णत्वाला जातं, आपलं जन्म पूर्णत्वाला जातं. म्हणून माऊली म्हणतात, कणे विन सोपटे कंसे लागली गंधाटे, काय करावे गुमटे होस नगर. कंसे भरपूर आहेत पण त्याच्यात दाणे नसतील तर गाव मोठमोठ्या बिल्डिंग आहेत गावामध्ये, त्याच्यामध्ये माणसं नसतील किंवा वारकरी नसतील तर त्याला काही अर्थ नाही. सत्ता संपत्ती सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या माणसाच्या अंगामध्ये जर दैवी शक्ती नसेल तर ते पूर्णत्वाला जाऊ शकत नाही महाराज. म्हणून आयुष्यामध्ये हे देह जन्म भेटला तर त्याचं सार्थक जर करायचं असेल तर देवाच्या नावाचं चिंतन करायचं पाहिजे. विठोबा रखुमाई. अगोदरच उशीर झालता, त्याच्यामुळे थोडक्यामध्ये आवरलं. आणि ज्यांच्यामुळे सेवा भेटली आमचे बाबा ज्येष्ठ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी इथं सेवा केली. कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे ज्येष्ठांचा जर आशीर्वाद असेल आपल्या पाठीशी आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण चाललं तर आयुष्यामध्ये गुंता कुठे पडणार नाही महाराज. न पडे गुंता कोठे काही महाराज, आयुष्यामध्ये गुंता पडत नाही. जर त्यांचा आधार घेऊन मी जरी आज इथं उभं टाकलं असेल तर या ज्येष्ठांमुळं, या बाबांमुळं उभं टाकलेलं आहे महाराज. आणि सगळ्यांनी शांत चित्ताने ऐकून घेतलं, तुमचं पण धन्यवाद. तसेच आमचे मृदंगाचार्य, गायनाचार्य खूप छान सगळ्यांनी सहकार्य केलं, कारण यांचं सहकार्य असेल तर कीर्तन होतं महाराज उठवणार, नाहीतर काही नाही. एका हातानं टाळी वाजत नाही म्हणतात, तसं काम आहे. यांची साथ असेल तर कीर्तन सगळं काम योग्यरित्या होतात महाराज. म्हणून तुमचंही धन्यवाद. आणि जर माझा यदा कदाचित चुकीनं शब्द गेला असेल तर ते माझा दोष म्हणावं. जर काही चांगलं काही बोललं असेल तर मी विठ्ठलाच्या चरणाशी अर्पण करून मी माझ्या कीर्तन सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञाननाथ माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.